ह्यामधून जय आणि पराजयच्या युद्धामध्ये कधी दानवांची हानी खूप खूप मोठ्या प्रमाणात व्हायची, कधी देवतांची व्हायची. मग एक दिवस सर्व दानव हे पुढे शुक्रा शुक्राचार्यांकडे जाऊन ही सर्वाची व्यथा सांगितली की हे जय पराजयची लढाई हे असं किती दिवस चालणार, त्याला कुठं तर थांबलं पाहिजे. तर दैत्यांचे गुरु शुक्राचार्य सांगितले की ह्याच्यासाठी एक सोल्युशन आहे, एक उपाय आहे. ते उपाय म्हणजे काय, तर भगवान शिवशंकराकडे एक संजीवनी नावाची मंत्रदीक्षा आहे आणि ते संजीवनी मंत्राची दीक्षा प्रत्येक युगामध्ये भगवान शिवशंकर हे देव असो दानव असो ते कोणा कुणाला ज्याची योग्यता आहे त्याला ते भगवान शिवशंकर देत असतात. मग आता तो योग किंवा तो काळ जवळ आलेला आहे, तर आपण भगवान शिवशंकराकडून अनुग्रह करून ते संजीवनी मंत्र जर दीक्षा घेतली आणि जर युद्धामध्ये जर कोण मारला गेला किंवा वारला गेला किंवा आपल्या आपल्या भाषाप्रमाणे मृत पावला गेला तर ते संजीवनी मंत्र त्याच्या उजव्या कानामध्ये जर प्रयोग केल्यानंतर तो मृत सैन्य, आपला प्रमुख सरसेनापती कोणी असू दे, त्याला आपण जिवंत करू शकतो. म्हणजे युद्धाची जी संकल्पना आहे, ज म्हणजे एखाद्याला आपण वीरगती प्राप्त केलं तर वीरगतीला प्राप्त केलं किंवा त्याला मरणास्त्र दिलं म्हणजे युद्ध पूर्ण विराम झाला. पण संजीवनी मंत्राचा जर प्रयोग झाला आणि एक बलाढ्य शक्तिशाली माणसाला आपण जर मृत केलं आणि त्याच्या कानात पुन्हा संजीवनी मंत्राचा प्रयोग झाला की तो जिवंत होणार, म्हणजे युद्ध संपू शकत नाही कधी. मग शेवटी भगवान शिवाकडे स्वतः शुक्राचार्य मंत्रदीक्षा घेण्यासाठी कैलासावरती गेले आणि काही वेळामध्ये भगवान शिवशंकराची जी युगयुग जी तपश्चर्या चालू होती त्या साधनेतनं शिवशंकर हे उठणार होते. पार्वती माता वगैरे सर्व त्यांची तयारी करत असत. मग त्याच ठिकाणी इंद्राला पण गुप्त वार्तेमार्फत कळालं की दानवसुद्धा शुक्राचार्यांच्या माध्यमातून शिवाजींकडून एक संजीवनी मंत्राची दीक्षा घेणार आहे. त्या ठिकाणी इंद्र पण स्वतः गेला. पण इंद्र हा राजा असल्याने सतत राजशाही थाटामध्ये तो देवांकडे जाण्याचा त्याचा एक रूप रुबाब वेगळा होता. पण त्या इंद्रामध्ये राज्य पदावर असलेला जो अहंकार होता, गर्व होता, तो गर्व पाहिल्यानंतर तो शुक्राचार्य कसं होते की दीक्षा घेण्याच्या हिशोबाने ते साधक होते की आता मला काहीतरी घ्यायचं आहे, नम्रता आणि एकदम साधारण व्यक्ती होऊन शिवशंकराकडे ते दीक्षा घेण्यासाठी गेले. आणि इंद्राचा अहंभाव आणि त्या शुक्राचार्यांचं दोघांमधलं साम्य बघितल्यानंतर शिवशंकर सांगितले की मी मंत्रदीक्षा देणार, पण एक वर्ष जो पिंपळाच्या झाडाला किंवा उंच जे झाड आहे त्या झाडाला उलटं लटकून जो राहील आणि फक्त धुरीभक्षण करून तो वर्षभर जो प्रयोग राहील त्यांनाच मी हे संजीवनी मंत्राची दीक्षा देणार आहे.
मग त्यावेळेला इंद्र म्हटलं वर्षभर कोण लटकून राहणार उलटं, त्यापेक्षा न आलेलं बरं, आपल्याकडे सर्व खाते आहेत, डिपार्टमेंट आहेत, मग ते जल खातं आहे, वरुण खातं आहे, अग्नी खातं आहे, सर्व आहे. आपण त्या शुक्राचार्यांच्या साधनेमध्ये व्यक्त आणून आपण ते त्यांना बाधा निर्माण करू, आपल्याला नाही तर त्यालाही नाही. तो एक राजकारणाचा एक कट तिथं रचला गेला. आणि शुक्राचार्य एका झाडाला लटकले आणि खाली शिष्य वेगवेगळ्या पालापाचोळ्याची धुनी करून त्यांना वर्षभर साधनेची सर्व तयारी ते शिष्यांनी केलेली. पण इंद्र वरुण देवतेला सांगून भरपूर प्रमाणात पाऊस, म्हणजे अग्नीच पेटू नये, भरपूर प्रमाणात वारं, असे अनेक वेगवेगळे डावपेच केल्यानंतर सुद्धा शुक्राचार्य हे साधक होते आणि त्यांना ती दीक्षा घ्यायचीच होती. पुढं झालं काय की कठोर तपश्चर्या करून एक वर्षाचा काळ त्यांनी पूर्ण केला आणि पूर्ण केल्यानंतर त्यांनी भगवान शिवाकडून जे काही प्रोसिजर ठरलेले आहे त्याप्रमाणे ती मंत्रदीक्षा शिवजीकडून घेतली. मग शिवशंकरांनी ती दीक्षा दिल्यानंतर तत्क्षणी आक्रमण म्हणून देवांचं आसन, इंद्रांचं आसन सर्व नष्ट करून तिथं दानवांचं राज्य निर्माण केलं. मग दानवांचं राज्य निर्माण केल्यानंतर त्राहिमाम त्राहिमाम करत सर्व देवता हे भगवान विष्णूकडे म्हणा, काही त्यांच्या त्यांच्या संप्रदाय.